सद्गुरु महाराज की जय.
ब्रह्मानंदं परमसुखदं केवल ज्ञानमूर्ति द्वंद्वातीतं गगनसदृशेनं
तत्त्वमस्यादिलक्षणम्
एकं नित्यं चलं सर्वाधि साक्षिभूतं भवातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुस्तं नित्यं निराभासं निराकारं निरञ्जनं नित्यबोधं चिदानंदं गुरुर्ब्रह्म ध्यानमूलं गुरुमूर्ति पूजामूलं गुरुपदं
नमामि. नमामि. मंत्रमूलं गुरुवाक्ये मोक्षमूलं गुरुकृपा गुरुनादि नादि
चे गुरु परम दैवतं गुरु परम तरम नास्ति तस्मै श्री गुरुभ्यो नमः. सद्गुरुनाथ महाराज की जय.
आनंदे सद्गुरु समर्था लागोनी घेऊनी निघाले टाकळ गावाहुनी. किवळ्यामध्ये जातात तक्षणी आणले मनात विचारचे का.
मग आता ते महाराज गेले. महाराजाचं मन त्या ठिकाणी उद्विग्न झालं. किवळ्यातून टाकळगावला गेले. टाकळगावला गेल्याच्यावर तिथं त्या ठिकाणी नामस्मरण सप्ताह झाला, त्या ठिकाणी भंडारा झाला. मग लोकांना गावातल्या जाऊन महाराजाला विनंती करून तिथून आणलं इकडं, निघाले समजा टाकळगाव.
आमासे काज काय संसाराचे स्मरण भजन करावे श्री गुरुचे. येण्याची सार्थक होईल जन्माचे तुझे काही आम्हा करणे नशेकीय.
माझा महाराज म्हणला, आम्हाला काय गरज आहे म्हणले कशाची, आम्हाला काय काम आहे, आम्ही स्मरण करायचं भजन करायचं हेच आम्हाला हेच हित आहे म्हणले. आम्हाला बाकीचं काय देणं घेणं आहे बाबा, तुमच्या तुम्ही संतोष राहा आपला, आम्हाला कोणाशी काय आहे असं महाराज बोलू लागले.
म्हणून स्वस्थानी केले निश्चित दृढ आसन घालून एका कोठडीत झाले श्री गुरुराज प्रेम समाधिस्थ स्वानंद जली बुडी घातील शिया.
माझा जगाला जे उपदेश करायचा, जे नवचैतन्यानं सर्वाला बोलायचं, हे सर्व काही त्या ठिकाणी हे केलं.
आवाज आहे की नाही?
महाराज उदासीन झाले. उदासीन होऊन सनी आम्हाला काय जगाशी काय देणे घेणं आहे म्हणले आपल्याला. एका खोलीमध्ये त्या संस्थांमध्ये आपलं ध्यान असतं बसले महाराज.
एवं प्रकारे दिवस झाले तीन न लगे सेन भूमी अनेक भोजन वेदोनी गेले नाम स्मरणी मन दिहे भान भाव अर्पून गेला सर्वाचा.
मग आता तिथं काय समाधी लागून गेली महाराजाला. 3 दिवस झाले, अन्न नाही पाणी नाही काहीच नाही, नामस्मरणामध्ये एक तन्मय होऊन गेले. बोलणं नाही येणं नाही चालणं नाही, आपलं खोली बंद करून त्या खोलीमध्ये 3 दिवस महाराज निराहार, पाणी नाही अन्न नाही जल नाही संबंध नाही कोणाशी बोलणं नाही काहीच नाही, स्मरणामध्ये निमग्न झाले.
नशे मने भाव करावे भोजन किंवा काही बोलावे कोणाशी जाण ऐसे आघटतची झाले महिमान काय वर्णन गुरु श्री गुरुचे करावी.
माझा कोणाला बोलावं आहे मनामध्ये येत नाही, आणि काही जेवण करावं, खावं, पाणी पिवावं, हा याच्यावर सुद्धा वासना नाही, कोणाच्या बोलण्याविषयी काही नाही, असे उदास होऊन गेले आणि समाधी लागून गेली. 3 दिवस त्या खोलीमध्ये महाराज मठामध्ये राहिले.
निरसोने समाधी उठले श्री गुरु, उठिले श्री गुरु, आनंद झाला बहु जय जयकारू. वदती नित्य वाचे जे आनंद सद्गुरु, या विन तुझे काही बोली ती बोलती ना.
3 दिवसाच्या बाद मग पहाटे ब्रह्ममुहूर्ताच्या वेळेस ते समाधीतून जागृत झाले, उठले तेच मग जय जय आनंद सद्गुरू, दुसरं काहीच म्हणणार, जय जय आनंद सद्गुरू. बाकी सर्व काही भाळे भोळे शिष्य मंडळी भक्त मंडळी जे होते गुरुचे, त्याला सर्वाला आनंद झाला.
नामस्मरणाचा सप्ताह करावा, या लागी मनाशी देती धीरावा. तुझे गावी जाऊनी मनोरथ पुरवावा, किंवा करावा सोत शेती.
आता महाराजाच्या मनाची भावना की बाबा आता हे या गावामध्ये या घटीत अशी हत्या घडलेली आहे, हे दोन त्या तेल्याच्या बाबतीत तसं झालं. पुन्हा पाटलानं ते अधिकारी आल्याच्या नंतर त्याला बी भोजन मनाचं दिल्यानंतर ते कोंबडा बकरा ते बी महाराजाला त्याच्यामुळे निघून गेले होते. मग आता मनाला आपल्या धीरावा देऊ लागले, या ठिकाणी सप्ताह करावं किंवा इथंच करावं का दुसऱ्या गावात जाऊन करावं, असं मनामध्ये विचार करू लागले.
इकडे एक नवल अद्भुत वर्तले, परमेश्वराचे करते काय झाले. पाटीलाचे पोटी होती दोन मुले, प्रत्येकी झाले ज्येष्ठ बिमार.
आता इकडे काय झालं, त्या उमाजी पाटलाला 2 लेकरं होती, त्याच्यामधलं एक बिमार पडलं, त्याला फन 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 ताप आला ना, आता काय बिमार झालं ते.
मोठं ताप भाऊ आला येऊ लागे चक्कर, म्हणून तळमळी ध्यास पाण्यावर. जो जो करती औषध उपचार, ते विवर्ती होय जोरा लागी.
आता इकडे त्याला फन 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 ताप आला, बक्कळ काही उमाजी पाटलानं वैद्य बोलावून आणले, उपचार केला, डॉक्टरला दाखवलं, परत सर्व व्यर्थ केले प्रयत्न त्याचे. त्याचे जे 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 जितकं जितकं उपचार केला तितकं तितकं त्याला अधिकच ताप चढू लागला.
औषधोपचार या न चाले उपाय, म्हणून श्री गुरुचे वंदिले पायी. आता या लागी करावे ते काय, श्री गुरु महाराज सांगा आता.
मग आता औषध उपचारानंतर काय इलाज होईना गेला. उमाजी पाटलाला आता कळून चुकलं आणि आता म्हणजे याला दुसरा उपाय नाही, महाराज काय करतील ते करतील, म्हणून लास्ट उपाय म्हणून महाराजाला शरण आला. महाराज तुम्ही काय करा आता, औषध उपचाराचं याला काय चालत नाही, म्हणून उमाजी पाटील महाराजाला शरण आला.
प्रते उत्तर देती महाराज तयाशी, जरी घेतले असेल ते देणे आम्हाशी. विभूती नेऊनी लावावे अंगाशी, तरी होईल सिद्ध कार्य तुमची.
महाराज म्हणले जे काय घेतलं असेल ते वापस द्यावं लागेल म्हणले इमानानं.
वैद्य
तुम्ही जे आम्हाला लबाड बोलून घेतल्या झोका देऊन, एक तर त्या तेलाला दिले नाही पैसे महाराजाचे तर घेतले, आणि मग आता म्हणले जे घेतलं असेल ते सत्य इमानानं वापस करा आणि हे भगवत ज्ञान लावा म्हणले.
द्रव्या लागे महाराज बोलता ते काय, याचे विभूतीने काही होत नाही. म्हणून क्रोधे जाऊन निजघरे सांगितला जो का झाला वृत्तांत.
उगे म्हणले काय म्हणले, उगे पैशासाठी म्हणले गोसायले काही बोलतात, असा त्याच्या मनामध्ये अभिमान अहंकार आला. आणि त्यानं ते काहीतरी म्हणतात म्हणले आपले पैशासाठी, याच्या विभूतीने काय व्हायला म्हणले एवढा डॉक्टर वगैरे, असं त्याच्या अंगी मीपणा असा गर्व अहंकार ताटा भरलेला होता त्या पाटलाच्या अंगी. आणि हे पैशासाठी उगं म्हणाले अशी त्याची भावना झाली आणि घरला जाऊन त्यानं सांगू लागला ते.
होणार भविष्य ते केव्हा टळेना, म्हणून राग आला तेव्हा पाटलाना. पावला मृत्यू मुलगा तो नाना झाला एकची हाकार.
मग आता होणार ते होते म्हणले, काय कोणाच्या भभूतीने आणि यानं काय गुण येणार आहे म्हणले. राग आला पाटलाला, भलता तम चढला. गावातला पाटील होता मुख्या, त्याला काय अभिमानाला गर्वाला काय कमी होती काय, त्या आला राग महाराजाला. गेलं होणार ते होय म्हणे, होईल होईलच होणार ते, गेलं मुलगा मरून गेला झाला.
रुदन करिता मनात आठवण थोरी, आम्हा मुला नाना झाला अंधकार. कैसे तू आमुचे बुडविले घर, म्हणून आक्रोश करिता ती.
माझा त्या ठिकाणी आकात उठला. चौचौकून शेजारी पाजारी घरचे जेवढे होते तेवढे बाया पोरं लेकरं सगळं लेकरू मेल्याच्या नंतर सर्व आकात उठला, रडू लागले. आम्हाला घर बुडालं म्हणले, कसं आलं हे आमच्यावर काय नाही, सगळं आटास करून आठवण करून रडू लागले.
जयाचा मुर्दा घालून मसनाते घरी येऊन या राहिले निवांत. माता हरणाबाई शोक बहु करीत, परतवीची आता व्रताची आता वेळोवेळा.
माता ते हरणामाय होती, सात्विक होती, भाविक होती बिचारी, पण काय चालते तर नवऱ्या पुढं, आपल्या पत्नी पती पुढं पत्नीचं काय चालणार आहे. ते लेकराला त्याचं ते शेव त्याचं त्या दफन केलं भूमीमध्ये आणि घरला येऊन सनी मग आता रडू लागली, शोक करू लागली, दुःख करू लागली.
महाराजाचे मन उद्विग्न झाले, नामसप्ताह करावा हे तो बोलिले, परंतु त्यामध्ये थोर विघ्न वाढले, ऐशी झाली जगी कीर्ती.
आता महाराजाच्या मनामध्ये होतं म्हणले सप्ताह करा म्हणून, पण त्याच्यामध्ये फार विघ्न वाढलं म्हणले आणि जगी तर कीर्ती वाढली महाराजाची, हे आमच्याकडून अनुचित घडलं. हे बाईला हे सारखी गोष्ट ते मनामध्ये टोचू लागली, खाऊ लागलं तिचं मन तिला.
गावोगावीचे लोक येती धावूनी, प्रश्न करती श्री गुरु लागुनी. म्हणे प्रभू कृपा करा येच क्षणी, चालावे त्वरित आमुचे गावा.
आता महाराजाच्या मनामध्ये तर होता सप्ताह करायचा विचार चालू होता, गावात करावं की काय बाहेरल्या गावात जाऊन करावं असा विचार चालू होता. तितक्यात या म्हटलं लेकराचं मध्येच विघ्न आलं. आता महाराजाला त्याच्याविषयी उदासता वाटू लागली, हे काय विघ्न आलं बुवा म्हणले, सप्ताह करावं म्हणलो, हे काय अघटित झालं. मग गावोगावचे दुसऱ्या गावाचे परगावचे लोक येऊ लागले, महाराजाला येऊन म्हणू लागले, महाराज चला आमच्या गावाला, आमच्या गावात सप्ताह करू, असे लोक बोलावू लागले.
आमच्या ऐशी खबर कलंबरासे विदित झाली शे नारायण शावकारासे. आमंत्रण देऊन नेले श्री गुरु बहु आदर सत्कार करी प्रेमी.
कोण्या गावचा सावकार?
कलंबर.
हा.
कलंबरचा.
हा, मग असं झालं माहीत तर मग कलंबरचा एक सावकार होता कोणीतरी. त्या सावकारानं येऊन महाराजाला नेलं आणि महाराज म्हणले, जे काय साहित्य लागू ते आम्ही तुम्हाला देऊत म्हणले, तुम्ही सप्ताह करा. म्हणून कलंबरच्या सावकारानं येऊन महाराजाला नेलं.
नामस्मरणाचा महिमा पाहुनी उभा टाकला पुढे करद्वय जोडुनी. गुरुराजा माजडले ऐसे म्हणे चातुर्मास व्हावा मुची इथी.
सप्ताह झाला, परंतु महाराज म्हणले आमच्या गावामध्ये तुमच्या याच्यामध्ये म्हणले आमच्या तुमच्या हस्ते आमच्या गावात चातुर्मास व्हावा आमची इच्छा आहे. महाराज म्हणले. नामस्मरणाला पाहून जडलं त्याचं मन.
नारायण सावकार होता.
नारायण सावकार त्यांचं नाव होतं, कलंबरचे ते नारायण सावकार होते. महाराज म्हणले तर चातुर्मास करा म्हणून त्याने विनवणी केली महाराजाला.
श्री गुरु राज बोलते उत्तर, चातुर्मासाचे व्रत बहु थोर, नामस्मरण व्हावे महिने चार, बरवा विचार करावा म्हणिया.
महाराज म्हणले बा काय हरकत नाही, पण म्हणले त्याचं फार व्रत कठीण आहे बाबा, म्हणले फार मोठा आहे म्हणले चातुर्मासाचा महिमा. हा परतवी परदक्षिणा अलीकडे चातुर्मासाचे पुण्य त्या काय चातुर्मासा पुण्यापुढे परतवी परदक्षिणा काय बापुढे त्याचं काय म्हणले, त्याचं सुद्धा पुण्य कमी आहे म्हणले. एवढं महान पुण्य आहे, परंतु 4 महिने चांगला जे नामस्मरण या ठिकाणी करावं लागते. पुरता विचार करा आणि बाबा विचार करून मग सांगा. आणि बघा म्हणले 4 महिने नामस्मरण आणि अन्नदान या ठिकाणी घडत होत असेल तर करा म्हणले तुमच्या.
सुरूपासून या अखेरपर्यंत अन्नदानाचा खर्च बहु होत, पूजे लागी नित्य साहित्य लागत, धरत शर्करा कर्पुरादी.
आणि म्हणले आता सुरुवातीपासून चातुर्मास संपेपर्यंत रोजच्या रोज म्हणले खर्च लागते म्हणले. दिवा एक एक दालड्याचा, एक तुपाचा दिवा आणि एक तेलाचा दिवा, हे दोन्ही ज्योत त्या ठिकाणी अखंड 4 महिने चालू ठेवावं लागते म्हणले. आणि पुन्हा इतर उदबत्ती, कापूर आणि पूजेचं साहित्य आणि या सर्व काही खर्च लागते. पहा म्हणले बाबा होत असं महाराजांना जे चातुर्मासाला लागते तेवढं सांगून दिलं.
ऐसे ते वेळी बोलती सावकारे, सद्गुरु स्वामी करा कृपा करा दासावरे, जो काही लागे खर्च निरंतर तो पुरवीन सर्वता कमी न पडी.
महाराज म्हणले कृपा करा म्हणले, माझ्या दासावर कृपा करा, खर्चाचं काय असो म्हणले जे लागेल ते मी पूर्ण करतो महाराज म्हणले तुमच्या कृपेनं, परंतु म्हणले चातुर्मास करा. असा तो नारायण सावकार भावुकतेनं महाराजाला शरण होऊन म्हणले खर्चाचं काही नाही महाराज म्हणले, जे लागेल जे मागाल ते आम्ही पूर्ण करूत म्हणले, पण चातुर्मास करा म्हणले.
पाहुणे भाव सावकाराचा निश्चय केला चातुर्मासाचा, जमाव जोडिला मनुष्याचा नाम समरावया लागी पैया.
माता त्याचा असा दृढ निश्चय भाव पाहून सावकाराचा महाराजांना मग नामस्मरणाच्यासाठी 4 महिने चातुर्मासामध्ये पारेकऱ्याची नेमणूक करण्यासाठी समुदाय बोलवला, माणसं लागतात मनुष्य पाऱ्यासाठी बोलवले महाराजांना.
अष्टप्रहराचे चार थवे केले निमित्त श्री गुरुराये, सकळाशी सांगून दिले बरवे प्रहरा पुला टाळू नका.
माझा अष्टपहारे म्हणजे प्रत्येक पारा 3 तासाचा पारा, म्हणजे 8 पारे, 8 पाऱ्याचे जे माणसं त्याला पारे वाटून दिले आणि प्रत्येकाला सांगलं बा म्हणले आपला पारा पाडायचा नाही म्हणले, आपली पाराच्या 5-10 मिनिटांना अगोदर येऊन आपल्या पाऱ्यामध्ये हजर राहायचं आणि आपल्या पाऱ्याला पारा पाडू नका, एवढं सगळं त्याला नियम समजावून सांगितला.
एकत्र झाला जोड मनुष्याचा, मंडप उभारिला नामस्मरणाचा. दत्त दत्त हे वदती वाचा, खंडत याशी न पडे किया.
झाले मनुष्याचा समुदाय मिळाला आणि त्या ठिकाणी मग पाऱ्यासाठी जे मंडप उभा राहावा लागला 4 महिने चातुर्मासासाठी त्याने मंडप तयार केला. त्या ठिकाणी पत्र टाकून सर्व काही व्यवस्थितशीर त्या ठिकाणी मग पारा उभा केला.
परमपुरुष तो श्री गुरु राये, आयसनी आसनी बैसुनी करीती देवदेव. नामस्मरणी हाती कदा न विसंबे विसंबे नामावली जपताती.
माझा त्या ठिकाणी 4 महिने चातुर्मास होईपर्यंत महाराज त्या गावामध्ये नारायण सावकाराच्या त्या तिथं राहिले आणि हातामध्ये अखंड स्मरण देवदेव एका ठाई बसून नामस्मरणाला कवा चैन पडायचा नाही, स्मरणे हातातली पडायचे नाही, स्मरण मुखातलं खंडायचं नाही, असा महाराजाचा नियम. मग त्या ठिकाणी चातुर्मास चालू झाला. महाराजाचं नामस्मरण अक्षय होतं, त्या ठिकाणी अक्षय ते बसून राहिले.
स्मरणाशी जितुके मंडळी येईल, भोजनाविन वापस कोणी न जाईल. ऐसा प्रथमची केलासे बोल, म्हणून भोजन करिता ती.
स्मरणाला जेवढे जेवढे काय पारेकरी येतील तेवढ्याला म्हणले वापस जाणार नाही, तेवढ्याच्या भोजनाची व्यवस्था करावं लागल. एवढी जबान सावकाराला महाराजांना पहिलंच केलेली होती. 4 महिन्याचा चातुर्मास करा म्हणून मग सावकार बोलले त्यावेळेस. मग त्याप्रमाणे ते नामस्मरण बी आणि अन्नदान हे दोन्ही बी त्या ठिकाणी होऊ लागलं.
गोरगरिबाने कपाही भोजना लागी येती काही, सर्वाशी अन्न वाढीती लवलाई विन्मुख होनी जाऊ नये.
महाराजांना सांगितलं त्याप्रमाणे मग पारेकरी बी आणि काय गोरगरीब जेवण व्हायला म्हणून जेवणासाठी येत होती काही, त्याही लोकांना इनमुख जाऊ देऊ नये. आता सप्ताह चालू आहे, सप्त्यामध्ये विनमुख जाणं हा नाही, म्हणून बाबा म्हणले कोणी येथून इनमुख जाणार नाही. मग असं सांगितल्याप्रमाणे सावकारांना बी मनमोकळेपणानं भावनेनं भाव धरून ते संपूर्ण महाराज म्हणतील तसं केलं. आलं त्याला इनमुख कोणालाही जाऊ दिलं नाही, गोरगरीब हो कोणी हो, हा त्याला भोजन त्या ठिकाणी वाढू लागले.
मध्ये मध्ये केव्हा अमावस्या पौर्णिमेसे मिष्टान भोजन करीती विशेष, उत्तम मध्यम किंवा कनिष्ठ सर्वही येती भोजनाशी.
मग आता मधामध्ये जर 4 महिने चालू असल्यावर चातुर्मास मधामध्ये कोणते अमावस्या येते, पौर्णिमा येते, कोणता सण येते, या सर्व वेळेस मग त्या ठिकाणी मिष्टान्न म्हणजे गोड पदार्थ करू लागले. मग त्याच्यामध्ये उत्तम मध्यम कनिष्ठ सर्व तिन्ही प्रकारचे लोक येऊन भोजन करून जाऊ लागले.
होते पुण्य पूर्वजन्मीचे म्हणून घडले व्रत चातुर्मासाचे, झाले सोहळे पूर्णानंदाचे चातुर्मास संपविला.
आता काय पूर्वीचं पुण्य होतं त्या सावकाराच्या पदरी, म्हणून चातुर्मासाचा सोहळा, चातुर्मासाचं पुण्य त्याला घडलं आणि संपूर्ण चातुर्मासाची समाप्ती सोहळा झाला. अशा प्रकारानं त्या नारायण सावकारानं 4 महिने चातुर्मासाचा पूर्ण खर्च लावून घेतला आणि 4 महिने चातुर्मास त्यानं पार पाडला. काहीतरी पुण्यवान जीव होता म्हणून हे कार्य त्याला घडलं म्हणले.
समाप्ती झाली चातुर्मासाची, पंक्ती उठविली बहुत लोकाची, इच्छा पुरली नारायणाची, सावकार चुकाती स्फट.
माझा ते चांगला होता सावकार, सात्विक होता, नामस्मरणांकी देवाचा भक्त असल्यामुळं आणि काय पूर्वीचा पुण्यजीव असल्यामुळं त्या चातुर्मासाच्या समाप्तीला कितीतरी पंक्ती उठल्या की त्या ठिकाणी बरेचसे लोक मंडळी आखरीच्या समाप्तीला मोठा उत्सव केला, त्याची पूर्ण इच्छा पूर्ण झाली म्हणले.
वस्त्रभूषणे अर्पण करोनिया, घोडी दिदली गुरुशी बसावया, गौरव पूर्ण आनंदे करोनिया, बिदा केले श्री गुरुशी.
वा, किती पुण्यवान जीव म्हणावं. हा, 4 महिने चातुर्मासामध्ये जे काय जेवणाचा, पाऱ्याचा, माणसाचा खर्च लागेल मंडपाचा ते केला. महाराजाला 4 महिने ठेवून घेतलं. एका दिवशीचा एका करण्यास आपल्याला सामर्थ्य नाही. त्या सावकारानं 4 महिने चातुर्मास केला, त्याचं पुण्यदान आखरीची समाप्ती जोरात केली. हजारो पंक्ती, हजारो माणसं त्या ठिकाणी जेवू घातले आणि समाप्तीच्या वेळेस महाराजाला वस्त्रदान करून चांगल्या प्रकारची एक उत्तम प्रकारची एक घोडी महाराजाला दान दिली बसण्यासाठी. त्यावेळेसचं वाहन घोडी होतं ते महाराजाला दिलं, शेवटीला दक्षिणा दिली वर. असं त्या नारायण सावकाराला घडलं म्हणजे.
पुढील अध्याय कथा रसाळ, नामस्मरणाचा होईल सुकाळ, तेची श्रोते ऐकावे प्रेमळ चित एकाग्र करोनिया.
आता पुढच्या अध्यायामध्ये नामस्मरणाचा सुकाळ होईल, असेच एका मागे एक सप्ते एकाहून असं गोड असं निरूपण महाराजाचं रसाळ. आणि ह्या कलियुगामध्ये शादत्ताचा अवतार आले बाळगीर महाराज. आज त्यांच्या कृपेनं सर्वत्र दत्तनामाचा डंका लागलेला आहे. आणि महाराजाच्या कार्यामध्ये पहा आता किती किती लोकांना कसं कसं उत्साहानं कार्य केलं आणि हे किती पुण्यवान जीव उधरून गेले. या पोथीच्या माध्यमातून आपल्याला उधरण्यासाठी मार्गदर्शन शिडी हा ग्रंथ आहे. तर कृपा करून सर्व भाविकांनी हे श्रवण करा. याचं पुढच्या अध्यायामध्ये सर्व गोड रसाळ कथन ऐकायला मिळेल. या अशा प्रकारे हे तिसरा अध्याय आहे महाराजाच्या जीवनचरित्राचा, हे समाप्त होत आहे आता.
श्री गुरु चरित्र निरूपण अमृतावनी गोडाती घन, भावे करिता नित्य श्रवण धन होती महत्पापी.
श्री गुरु महाराजाचे हे जीवन चरित्र जर आपण भावपूर्वक जर श्रवण केलो तर आपल्याला जो पापाचं दहन झाल्याशिवाय राहत नाही म्हणजे जळून खाक होईल म्हणजे पाप आपलं ते ती बिलकुल नाही, याच्यामध्ये कोणी संशय बाळगू नका. हे जर आपण श्रवण केलं, हे पुण्य, हे रस महाराजाचं चरित्र नुसतं आपण कानानं ऐकलो तर आपण पावन होऊन जाल. आपण पतित आहात, पापी आहात, पर पावन व्हाल आणि आपलं कली किलमिस पाप जे आहे ते दहन झाल्याशिवाय राहत नाही म्हणजे.
ऐकता संताचे चरित्र तेने सर्वन होता ती पवित्र. वाचेने गाता श्री गुरु स्तोत्र पुनरावर्ती न एकदा.
महाराजाचं हे जीवन चरित्र कानानं ऐकले तर आपले कान पवित्र होतात, हा संपूर्ण देह पवित्र होतो. आणि या वाचेने त्याचं मनन केलो, घोकलो, इतराला हे कथा सांगलो, सर त्या त्या भावपूर्ण काय केलो तर म्हणले पुनरावर्ती म्हणजे पुन्हा जन्माला यायचा आपल्याला पडत नाही काम, असं जर आपल्याला ध्यास लागला तर.
म्हणून श्री गुरुचे चरित्र वर्णन करावया प्रवर्तला तुकात्मज सुभान. करावी कृपा तुम्ही संत जन हेची वरदा.
आत्मज जो का श्री गुरुचा दास त्याने हे वर्णन केलेलं आहे आणि श्रोत्याला विनंती करीत आहे, आपण हे जर मनन केलं, याचं श्रवण करून मनन जर केलं तर हे आपल्या मागे लागलेले हे 84चं बंधन जन्म मृत्यू खंडून जाईल म्हणले. एवढं महत् पुण्य या श्रवणाचं फल आहे म्हणले.
सुभा.